हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बाब्याला मला बाहेर हाकालाय. बाब्या मी बाहेर बसलोय. बाब्या मला बघून खेळतोय, मी बाब्याला बघून खेळावती.
मला बी काढलंय बाहेर.
असं चाललंय. आणि पिंकीचं चाललंय दुतवायचं काम.
मला बी काढलंय नवऱ्याने.
हो का?
नाही, मला बी काढलंय नवऱ्याने बाहेर.
पिंकीला बी नवऱ्यानं बाहेर काढलंय म्हणून पिंकी बेत बेत दुतवायचं चाललंय. काय खाते पिंकी?
पण चुलीवर नाही, मी गॅसवर करून आणलंय.
थांबा थांबा. पिंकीचं चाललंय दुतवायचं. बाब्या माझा खेळतोय माझ्यापाशी. पिंकी काय खाते तू?
मी बाई डाळ भाजून केलेलं, कालवण केले, भात केलाय, भाकर केले, मस्त लिंबू फिंबू मिळून आपला चाललाय बेत बनवायचा खायचा.
लाज पप्पानं बाहेर हाकालंय मम्मीला. काय काकले?
बब्याला मला बाहेर हाकलून काढले आणि
आणि मला तर आधीच हाकाले सकाळच्या.
योगी ताईला आधीच काढून ठेवलंय.
मग आता सकाळपासून हाकलून दिली बाहेर.
मग आत्याने हाकलून काढलंय यांना.
तेव्हापासून बाहेर आहे मी. हा, तेव्हापासून बाहेर आहे मी. हो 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 हो. मग बाबे आलाय मग आता माझ्याकडं.
लय बोलतोय बब्याला.
आणि होती बापाकडं, आता आली माकडे. बाय मम्मीच्या लाडकी, दोन पाय मोडकी.
माझी दोन पिल्ल आणि मी आजपासून बाहेर चटईवर.
ह्याला उचलून घेतलं मग ह्याला किती रडाय आलंय. ह्याला खाली खेळायचं. तुला खाली खेळायचा का? अको खाली खेळती.
बाळाचं उलट किती भारी आहे. माणसं घेतलं की वराडतंय, खाली बसवलं की खेळतंय.
खेळते तू खाली खेळती. काय ग मम्मी? ममुकल्या सुमुकल्या धुमुकल्या मुमुकल्या पमुकल्या झमुकल्या.
तर या भावा बहिणींना जेवाय सगळ्यांनी.
त्याला खाली खेळायचंय, खाली खाली खेळायचंय ह्याला. तर मस्तपैकी असा मटणाचा बी बेत केला होता बरं का. चिकनचं कालवण होतं. मी काय रात्री जेवली नव्हती, लवकर खाल्लं होतं त्याला वरण भात, म्हणून मला लाचची भूक लागली होती.
ते भात तुमच्या पोटात जास्त झाला व. काय टाकती काय काय टाकती?
नाही, मला भूक लागली होती.
भूक आहे
केले तर खाली चल.
टाकत होती काय मग?
आता आईनं खाल्लं, आता बाळाला भूक लागली.
आऊ.
त्याला भूक लागली.
खुळखुळान आगे, खुळखुळान आगे, खुळखुळान
डाळीचं पण कालवण लय भारी झाले.
खुळखुळान.
जेवा हो.
खाऊ काय मग मी पण? चमचा असला तर आणायला हिला.
मायरे, चमचा डिस आण ग बाळा.
मायरा माझं चुन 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 काम करत या.
चमचा आणि डिसान लय भारी झाले कालवण.
लय काम करत, चुन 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 काम करत मायरा.
कोण?
चमचा आणि डिसान आण तुला जेवायला.
ठीक आहे.
चुनू चुनू काम करता ना तू लाडाची. मायरे समधीच्या लाडाची आहे.
हे चालल्या ऊसाचा रस कसा ते ऊसाच्या रसाचा हे
जाडा मग तसलेच बांधते तुम्ही त्याला. हळा हळा हळ.
हळ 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 हळ. त्याला बी भूक लागली आता.
अगं, रॅकला डिस आहे, रॅकला डिस आणि चमचा आणि बारका डिस डिस बारकी डिस.
बारका बारक्या बारके दे छान बारका चमचा.
ताट नको आणू, डिस आण.
मला किती लागतं इतकं इतकं जाण.
हा, आधी जेवण बसले आता <laughs> आता लागतं एवढं एवढं.
मला किती इतकं इतकं लागतं चवीला खायचंय. हा
छान झाले बघ. तुम्ही सुद्धा आठवडाभर तर म्हणणार चौकारात बसणार कालवण नाही.
हा ना.
मग
आणि
आणते.
एक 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 काम करत बसली आता बाहेर.
इकडं आहे की इकडं इकडं आणखी घरात
आपल्या रॅकची आण ना.
असू दे आण.
वर आहे वर.
हा हा ते तीच तीच आण.
तुला दिसतला फरक कळत नाही. घ्या कालवण. अशी पहिले किती पहिले असे कालवण करायचे डाळ भात म्हणजे.
पहिली माणूस आमचं ही तर आम्ही तर लय करायचं.
हा,
आबा करायचं आबा लय भारी व्हायचं, पण पहिले चवीला पण लागायचं.
लसूण फिसून टाकून. हा,
हो हा हा ते तेच आण.
लय बारीक आणली.
तेवढीच बस. आखी राहायचं खेळ इथे. हळूहळू हळूहळू. मायरे सारखे म्हणते माझ्या मांडी होती, माझ्या मांडी दे की मला ह्यात थोडं भाकरी. ते माझं असं कवाची काय माझी आई जेवती कवा व्हायचंय बरं ह्याचं मला भूक लागली मला.
तुम्ही खाल्लं तरच बाळाला मिळायला जात.
अगं तू रात झोपली होती तेव्हा कसं करत
कसा चाललाय ननंद भाऊजायचा बेत.
एकच नंबर.
होत? असं मी गुर्र करत होते तर हसते.
या सर्वजण जेवायला. मस्त अशी भाजी का.
हे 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 हे.
बघू द्यायचं आता कशी केली हिनं भाजून डाळीचं कालवण. खाल्ल्याशिवाय काय चव कळायची नाही.
<laughs> लिंबू पिळा आणखी भारी लागते.
लिंबू ना बाय, आंबाट जरा लागतं मला. मस्त.
नमक ते मग लागत असेल नमक.
बरं झाली डाळ.
मायराचा पप्पा म्हणलं नाही तर मला ठेव आणखी. घरातनं बाहेर काढलाय आम्हाला, म्हटलं मला ठेव.
फ्रीजमध्ये ठेवू
बाळा त्यावर मुंगी आली ना खाली, वर मुंगी पिंगी मुंगी होत्या खाली.
नाही मग.
तरा तरा वाजती, तरा तरा वाजती.
भाकरीपेक्षा भातावरच कालवण चांगलं लागते, डाळ भाजून केलं
मग आता कुठले बी काढू ना भाताबरोबर खाऊ वाटत.
है ना.
भाकरीचा माझा तुताड तुताड आहे,
माझं पण
जास्त जमत नाही. तर भात कमी केलाय मी.
भाताने बी काय माणसं पसवते ते नुसतं.
बारक्या गोटे ते बारक्या गोटे.
भात लय मानावतो माणसाने.
ह्याला अशी मोकळी हवा खायला टाकायची बाहेर. तिथं नीट करा, नीट पसारा आवडत
सपाट करायचं.
उन्हाळ्यात बसायला.
तिथं फॅन जोडायचा आहे, परत घर बनवायचं आहे का नाही? तर भांडणं चालू असल्यावर तिकडं नाही जायचं, इकडं जायचं, तिथं भांडणं करणार पप्पा, बाहेर लढणार तिकडच्या खोलीत, असं होणार.
उद्या शाळेत जा, उद्या शाळा आहे हा.
उद्या जर शाळेत नाही गेली
त्याला पायाला धरून हाण.
तुझं पाय बांधीन, हात बांधीन आणि खांद्यावर टाकून तुझं दप्तर तुला नेऊन तिकडं शाळेला. आणि त्या मॅडमला म्हणजे अशी कुतवा नाही लय मारा म्हणे शाळेत येत.
पहिलीत गेले ना पहिलीत.
मग नाही बसायची घरी. लय बहाणा सांगते, अगं मॅडमच मारती, हेच करती तीच करती.
एवढे गाणे कुणी लावलेत ग?
काय माहित.
झाडाला कसा बघतो बघ.
मग नरगती.
ते म्हणत असं मी रोज पत्रा बघतो, हे नवीनच काय बाई.
तिथं आपलं घर नवीन आहे तर बघतोय ग ते.
नाही ग,
हसतोय बघून तो.
पत्रा वेगळा, झाड वेगळी, ते हलते ते ना झाड.
अरे तू आणि पलल टनकूट टनकूट.
उन्हाळ्यात बाहेरच बसून जेवतो आम्ही. झाला आता 7 वाजता झाली का नाही कधी ठेवते, दिवस वाढतो.
वाढ लागेल.
वाढला
मला लय काम आहे, लय हाय.
इतक्या लवकर उजेड निघाला बघा.
चल हवा लावतो या दादा.
जेवण चाललंय माझं भाऊ बहिणींना.
तर मस्त असं भाऊ बहिणीनं जेवण झालं बरं का आमचं.
जेवा या.
माझं तर झालं, मस्त झाली योगिता भाजी घालून.
लय भारी.
द्या आणखी ग्लास
किती हलवायचं? किती हलवू? कुडकुड्या कुडकुड्या धर आता वाजव.
पोट भरलं.
पाणी.
कुठली बाटली आणली?
आत्याच्या
वेगळंच लागतंय का पाणी तुला? आ कुडकुड किती वाजवायचं?
आणि तुला ती खुळखुळ वाजव म्हणतोय काय बाई ग? तूच वाजवते आणि सांगते त्याला बाई खुळखुळ बिकळ वाजवायची.
तेच मला वाजवायला होते.
आता पोट भरलं आता माझं लय.
झोपा आता.
तुमचा काय बेत आहे हे पण सांगा.
अगं आता पडतंय. आय वडते.
मग तर असा चटपटीत बेत पण वाटलाय का ना, वशात सोडू ना गोड काय तर असं
गोड खीर कर की मग, खीर चपाती.
आहे का नाही?
मला लय खीर खाऊ वाटते. धर वाजव.
हम्म.